ग्रीन हॅमर वे वेलफेअर फाउंडेशन हे आमचं गेले दहा वर्षापासून का कार्यरत आहे. आम्ही एज्युकेशन, मेडिकल फील्ड आणि एन्व्हायरमेंट यावर आम्ही अ, का- कार्यरत आहोत. आजचा जो कार्यक्रम आहे रॅली न्यू इंग्लिश स्कूल पारनाका होळी आणि नॉटरडॅम स्कूल तरखड, हा कार्यक्रम आम्ही शाळेच्या मुलांचा केला, कारण त्यामध्ये आपल्याला दहा वर्षामध्ये बदल आ- आढळू शकतो. आपली जी आजची वर्ष वर्षाची जी परिस्थिती आहे, व- वर्षाची परिस्थिती कशी आहे की आपल्याला चा- चांगले रस्ते नाही आहेत, ड्रेनेज नाही आहेत, वैद्यकीय अ, जे काही आपल्याला सिस्टम पाहिजे ती आपल्या वसईत नाही आहे. काही झालं अर्जंट काय असलं की आपल्याला मुंबईत जावं लागते. तर हा मूळ मु- मु- मुद्दा आहे की आपल्याकडे ज्या काही मूळ सुविधा आहेत, ज्या आपल्याला आपल्या घटनेने दिलेल्या आहेत, त्या आपल्याला वसईत आणायच्या आहेत आणि त्या आ- आणण्यासाठी या सगळ्या शा- शाळेच्या मु- मुलामध्ये अवेअरनेस क्रिएट करणं हा फार अ, गरजेचे आहे.
हाँ, कानून इन लोगों के हाथ की कठपुतली नहीं है. यह देश के संविधान ने हमें हक दिए हैं.
आम्ही गेले दहा दहा वर्ष कार्यरत आहोत. आम्ही कोविडच्या वेळेला पण आम्ही अ, अतुल पाटील बरोबर आम्ही व- व- भरपूर काम केलं. आम्ही आता शाळे शाळेत जाऊन आम्ही कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जे काय आहे याच्या आम्ही फुल अ, सगळ्या शाळेमध्ये जाऊन आम्ही सेमिनार्स घे घेतो आणि तो आमचा उपक्रम आहे हा पुढे चा- चालू राहणार आणि फुल अवेअरनेस, घटनेचा जो अवेअरनेस आहे तो आम्ही करणार.
हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम ग्रीन हॅमर फाउंडेशन या संस्थेने आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम त्यांनी लहान मुलांसाठी आणि महा लहान मुलांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन लाभावं यासाठी आयोजित केलेला आहे. या ग्रीन हॅमर फाउंडेशनशी गेली दहा वर्ष मी संबंधित आहे आणि त्यांची जी कामं आहेत ती कामं मी अगदी जवळून पाहतो. विशेष करून समाजातला जो वंचित घटक आहे त्या वंचित घटकांना सन्मान मिळेल, मान मिळेल, त्यांना आधार मिळेल, त्यांना मदत होईल यासाठी ते सातत्याने कार्यरत आहेत. त्याचसोबत आपल्या पर्यावरणाचा प्रश्न हा महत्त्वाचा प्रश्न घेऊन गेली दहा वर्ष अथक प्रयत्न, अनेक कार्यक्रम ते घडवून आणत असतात. विशेषतः आपले हे जे आचार, आपले जे हे विचार आहेत यांचा प्रभाव तर लहान मुलावरती पडावं आणि लहान मुलांची मनं चांगली कामं करण्यासाठी तयार व्हावीत आणि त्यांनी भविष्यात उत्तम नागरिक बनावं यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो आणि त्या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम केलेला आहे. हा कार्यक्रम अतिशय यशस्वी झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये जो संदेश दिलेला आहे की संविधानाचा आपण अभिमान बाळगायला पाहिजे, संविधानामध्ये जे सांगितलेलं आहे ते कर्तव्य आपण बजवायला पाहिजे, संविधानातले जे अधिकार आहेत त्या अधिकारांचं पालन आपण स्वतः करायचं आणि हे अधिकार जर कोणी तुडवत असतील तर त्यांच्या विरोधात उभं राहायचं. हा मुख्य संदेश आजच्या ह्या रॅलीतून या ग्रीन हॅमर फाउंडेशनने आपल्या सर्वांना दिलेला आहे.